मुस्लिम समाजाकडून गजानन महाराजांच्या पालखीचं जल्लोषात स्वागत. शेगाव येथील संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं आज जालना शहरात आगमन झालं. पंढरपूरहून सध्या ही दिंडी शेगावकडे मार्गस्थ झाली आहे. या दिंडीचं शहरात आगमन होताच मुस्लिम समाजाच्या वतीनं दिंडीत सहभागी असलेल्या प्रत्येक वारकऱ्याला गुलाबाचं फुल देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे गेल्या चौदा वर्षापासून मुस्लिम समाजाकडून या दिंडीचं जल्लोषात स्वागत केलं जातं.
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही दोन हजार अकरा पासून करत आहोत. दोन हजार अकरा साली अ, गजानन महाराजच्या पालखीचं जे ऍक्सिडेंट झालं तेव्हा सगळं पुरा जालना शहर भाऊक झालता. त्या भाऊक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की हे या वारकऱ्यांचं आणि या ते पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर दोन हजार अकरा पासून जी परंपरा आहे, आता दोन हजार पंचवीस लोक एक कोविडचा एक वर्ष सोडून सोडला समजा तर तिथं तेरा ते चौदा वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी अ, शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचं जे तिथं जिथे स्टॉप राहतो ना, तिथं त्यांचं शा टोपी आणि शाल देऊन टाकतो. माझं नाव शेख इब्राहिम शेख रसूल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.